श्री स्वामी समर्थ. नवरात्री विशेष देवीचे अतिशय सुंदर असे गीत गायन केलेले आहे. माऊली आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
साठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. नवरात्रात माहुराला गर्दी फार दाट, नवरात्रात माहुराला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडे ना वाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडे ना वाट. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. सुवासनी साऱ्या तुझी ओटी भरतात, सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. गरीबाची चटणी भाकर मानून तू घे ग, गरीबाची चटणी भाकर मानून तू घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गामाता ये ग धावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी.